नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रातील पारंपरिक दागिने भारतासह जगभरात सगळीकडे प्रसिद्ध आहेत. साडी किंवा ड्रेस परिधान केल्यावर सुंदर सुंदर पारंपरिक दागिने परिधान केले जातात. दागिने घातल्यावर महिलांचा लुक अतिशय आकर्षक आणि उठावदार दिसतो. पूर्वीच्या काळी तयार करण्यात आलेले पारंपरिक दागिने अजूनही तितक्याच आवडीने परिधान केले जातात. त्यामुळे आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले मोती कुडी इयरिंगचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. सध्या असे क्लासिक फॅन्सी कुडी खूपच फॅशनमध्ये आहेत. या मोत्यांच्या कुड्या घातल्यानंतर सुद्धा तितक्याच आकर्षक आणि खुलून दिसतात. मोत्याचे सहा ते सात मणी वापरून केलेल्या फुलासारख्या आकारांच्या कर्णभूषणांना कुडी म्हणतात. पण या मोत्यांच्या कुड्यामध्ये फक्त पारंपरिक पद्धतीच्याच कुड्या नसून वेगवेगळ्या ट्रेंडी आणि स्टायलिश पद्धतीने ह्या कुडी डिझाईन्स करण्यात आलेल्या आहेत. काही कुडींच्या मध्यभागी लाल खडा असतो, तर काही मल्टी कलर बीड्स वापरून अशा फॅन्सी कुडी डिझाईन्स करण्यात आलेल्या आहेत. काठपदर साडीवरती किंवा पैठणी साडीवरती किंवा नऊवारी साडी नेसणार असाल तर असे मोत्याचे इयरिंग्स खूपच छान दिसतात. आणि पारंपरिक लुकवरती अशी मोत्याची कुडी जर तुम्ही कानामध्ये घातलात तर तुमचा लुक कंप्लीट होतो. अशी फॅन्सी गजरा कुडी तुम्ही एखाद्या ड्रेसवरतीही घातल्यानंतर खूपच छान दिसेल. अशा मध्यभागी लाल कलरचा खडा असणाऱ्या कुड्यासुद्धा खूपच आकर्षक दिसतात. तर काही कुड्यांमध्ये फक्त पांढरे शुभ्र मोत्याचे मणी वापरून असे कुडी बनवलेले आहेत. नऊवारी साडीवरती किंवा काठपदर साडीवरती जेव्हा आपण पारंपरिक सोन्याचे दागिने घालतो तेव्हा कानामध्ये असे मोत्याचे पारंपरिक कुड्या इयरिंग्स घातल्यावर खूपच शोभून दिसतात आणि उठून दिसतात. जर तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटिफुल कुडींचे डिझाईन्स आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.